नमस्कार. अर्णवने आजूबाजूचे सगळ्या CCTV फुटेजमध्ये चेक करायला सांगितलेलं असतं की त्या मिठाईवरती पेट्रोल कुणी टाकलं. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव आकाशला म्हणत असतो, आकाश, जोपर्यंत मी या सर्व गोष्टी बघत नाही तोपर्यंत मी काही शांत राहणार नाही. हे सर्व कुणी केलं कुणी केलं नसेल याचा अंदाज मला नाही, पण लवकरात लवकर या गोष्टीचा अंदाज मात्र मला लागला पाहिजे. तेवढ्यात मात्र त्या माणसाचा फोन येतो आणि तो बोलतो, साहेब, मी तुम्हाला एक CCTV footage पाठवलं आहे, त्याच्यामध्ये त्या माणसाचा चेहरा साफ दिसतोय, तुम्ही एकदा चेक करून घ्या. तेव्हा लगेच अर्णव ते CCTV footage check करतो आणि त्याला तो चेहरा दिसतो. तो चेहरा बघितल्यानंतर अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्णव आकाशला म्हणतो, आकाश, आपली लवकरात लवकर माणसांना पाठव आणि या गुंडाला पकडून आणायला सांग. तेव्हा मात्र आकाश अर्णवला बोलतो, हो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णवच्या माणसाने त्या गुंडाला पकडून आणलेलं असतं. त्या गुंडाच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या असतात. अर्णवचा माणूस त्या गुंडांना चांगलाच चोपतो आणि अर्णवसमोर हजर करतात. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, बोल, हे सर्व कशासाठी केलंस? हे सर्व करून तुला काय मिळालं? बोल, तुला हा खोटेपणा करायची गरजच काय होती? बोल, तुला हे काम कुणी सांगितलं होतं? तेव्हा मात्र तो माणूस खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला अर्णव सटासट कानाखाली त्याच्या हाणतो आणि त्याला बोलतो, प्लीज सांग, हे सर्व तुला कुणी करायला सांगितलं? प्लीज हे लपवू नकोस, प्लीज बोल काहीतरी. तेव्हा मात्र तो गुंड खूपच घाबरतो आणि शेवटी तो लावण्याचं नाव घेतो. इकडे अर्णवने मिस इंदोर म्हणजेच ईश्वरीला फोन केलेला असतो आणि तिला बोलतो, मिस इंदोर, लवकरात लवकर ऑफिसमध्ये ये. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ऑफिसमध्ये? ऑफिसमध्ये कशाला येऊ सर? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, फक्त तू नाही तर नम्रताला घेऊन तू ऑफिसमध्ये ये. तेव्हा मात्र अर्णवने फोन ठेवलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी खूपच घाबरते. त्यावेळेला नम्रता ईश्वरीला विचारते, ईशू, अगं काय झालं? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नमुताई, अगं अर्णव सरांनी आपल्या दोघींना ताबडतोब ऑफिसमध्ये बोलावलंय, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ऑफिसमध्ये आपल्या दोघींना सुद्धा? चल, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, चल चल लवकर. आणि त्या दोघीही ऑफिसमध्ये आलेल्या असतात. तेव्हा मात्र अर्णव तिथेच उभा असतो. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर, अहो काय झालंय?
अर्णव सर, तुम्ही का आम्हाला बोलवलं एवढ्या तातडीने? बोला ना, अहो धाबे दणाणलेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, जरा गप्प बसशील आणि जरा गप्पच बस. अगं किती बडबड बडबड करतेस. मी इथे तुला सगळ्या गोष्टींचा सोक्ष मोक्ष लावण्यासाठी बोलावलंय. काही झालं तरी मला सगळ्या गोष्टींचा एकदाचा सोक्ष मोक्ष लावायचा आहे आणि तोही ताबडतोब. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर तुमचं काय चाललंय? तेवढ्यात तिथे लावण्य आलेली असते आणि लावण्य अर्णवला बोलते, ए यार तू मला असं तातडीने का बोलावून घेतलंस? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, थांब जरा. आणि आकाश त्या गुंडाला घेऊन येतो. तेव्हा मात्र लावण्याचे धाबेच दणाणतात आणि लावण्याची बोलतीच बंद होते. त्यावेळेला अर्णव बोलतो, मिस इंदोर तू या माणसाला ओळखतेस का? नम्रता तू बघ. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, नाही, आम्ही दोघीसुद्धा ओळखत नाही. मुळात या माणसाला बघण्याचा आमचा कधी प्रश्नच आला नाही. कोण आहे कोण हा? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, याच माणसाने तुमच्या घरातल्या मिठाईवरती पेट्रोल टाकलं होतं, बरोबर ना लावण्या? तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए यार तू माझ्याशी काय असं बोलतोस, जणू काही मीच त्याला पेट्रोल टाकायला सांगितलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी तर तुला असं काही बोललोच नाही, मी फक्त एवढंच बोललो की बरोबर ना लावण्या, त्याच्यावरती तू स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने कबूल केलास. तेव्हा मात्र लावण्या खूपच घाबरते, तिला काय करावं तेच कळत नाही. लावण्या अगदी बावचळलेली असते. त्यावेळेला लावण्या मोठ्याने बोलते, ए यार तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी जे काही बोलतोय ना ते अगदी योग्य बोलतोय, पण तुला ते आता समजायला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तू हे सर्व का केलंस बोल ना, तुला हे सर्व करायची गरजच काय होती? लावण्या तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र लावण्या खूपच घाबरते आणि ती अर्णवला बोलते, अर्णव प्लीज प्लीज मला माफ कर, माझं चुकलं. तू सारखं प्रत्येक वेळेला ईश्वरी ईश्वरी करत असतोस, म्हणून मला खूपच त्रास झाला आणि म्हणूनच कदाचित मी हा डिसिजन घेतला. खरं सांगू का, मला या गोष्टीवरती काही ऐकायचं नाही. ए आर माझं चुकलंय मला माहिती आहे. ए आर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून असं काही एक केलेलं नाही.
त्यावेळेला लगेच अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव लावण्याच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देतो आणि लावण्याला बोलतो, लावण्या, आज तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आणि मुळात प्रश्नच उद्भवत नाही. तू तर माझ्या मनातून साफ उतरलेस. आता तर सगळंच संपलंय लावण्या, आणि खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे, आता सगळा विषयच समाप्त झाला. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी लावण्याजवळ येते आणि लावण्याच्या सणसणीत थोबाडीत आणत बोलते, लावण्या मॅडम, खरं तर मॅडम बोलायची तुमची लायकीच नाही, पात्रताच नाही आहे. तुम्ही हे सर्व केलं ते मला माहिती होतं, पण पुरावा काही नव्हता म्हणून मी काही बोलत नव्हते, पण शेवटी पुरावा मिळाला. लावण्या मॅडम, खोटं कधीच लपत नाही आणि खरं कधी बाहेर आल्याशिवाय राहत नाही. लावण्या मॅडम, प्लीज विचार करा, मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आहे. खरं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. हे जे काही चालू आहे ना ते बंद करा, कारण मला ह्या सर्व गोष्टी नको आहेत. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबलं पाहिजे. तेव्हा अर्णव तिचा हात धरतो आणि तिला ऑफिस बाहेर ढकलतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने तिला ऑफिसमधून बाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.